जळगाव जिल्ह्यामध्ये दर दहा पंधरा दिवसांनी कुठे ना कुठे महिलांवर, मुलींवर, अल्पवयीन मुलींवर अत्याचार होतो आहे, बलात्कार होतो, नंतर मारून पण टाकतात, असे बरेच प्रकरणं व्हायला लागलेले आहे. आता याच्यानंतर काय होतं की राग तर येतो, संताप तर येतो, खूप येतो आणि गुन्हेगारांना पकडून पोलीस काय आरोपपत्र दाखल करतील काय आणि कोर्टात केस आणि त्याला शिक्षा होईल काय. पण असं अनेकदा केलं, पण हा प्रकार काही थांबत नाही आहे. जो बदमाश आहे, जो गुन्हेगार आहे त्याला शिक्षा होते, पण असं त्याचं पुनरावृत्ती जी होत राहते हे मात्र खटकते. मग आमच्यासारखा माणूस विचार करतो हे कसं थांबेल बुवा, नुसतं एकाला दोनाला शिक्षा देऊन थांबतं का? तर हे थांबवण्यासाठी काय करावं लागेल? तर मला काय वाटतं की माझं जे काही सामाजिक विश्लेषण जे आहे की आम्ही सामान्य लोक आणि आमचे नेते जे आहेत ते जर समजा असे असतील. आता बघा, जळगाव जिल्ह्यामध्ये असे किती आमदार आहेत की जे सच्चील आहेत, पवित्र आहेत, चांगले आहेत. अनेक आमदार तर दारूचा धंदा करतात, मग तुमची पोरं बिघडणार नाही का? अनेक आमदार तर नुसते शिंदाड आहेत, त्यांचे अनेक लफडे, कोणाची शिडी कोणाची ईडी काय चाललेलं असतं. आता अशा लोकांना जर तुम्ही नेता मानत असाल तर तुमची पोरं त्याच मार्गाने जातील का नको? आणि अशा मार्गाने गेलेला जो कोणत्याही जाती जमातीचा माणूस असतो, आपण एखाद्या जाती जमातीवरही ब्लेम करतो, पण सगळ्यांचे मार्गदर्शक, सगळ्यांचे नेते, सगळ्यांचे गुरु जर असे आमदार असतील एकदम नालायक, नीच, हरामखोर, तर मला वाटतं की समाज बिघडतो. म्हणून आपल्या मायाबहिणींचं, लेकरा बाळांचं जर समजा आपल्याला असं एक संरक्षण करायचं असेल सामाजिक दृष्टीने, तर आपल्याला नालायक, हरामखोर, वाईट धंदे करणारे असे आमदारांना निवडून देऊ नये असं माझं म्हणणं आहे. आजही जळगाव जिल्ह्यामध्ये मी जे बोलतो ते जर खोटं असेल तर मला सांगा की बा आमचा आमदार निकित आहे बुवा असं. आणि असे निकित आमदार तुम्ही निवडून देत नाही, निकित खासदार तुम्ही निवडून देत नाही, हे तुम्ही नागरिकांची चूक आहे आणि याचा परिणाम आमच्या समाजाला भोगावा लागतो. आणि म्हणून लक्षात घ्या तुम्ही की तुम्ही ज्या अशा लोकांना नेते बनवतात की ज्याचे पोरं मार्गदर्शन करतात, ज्याच्याकडचे दारू पितात, ज्याच्याकडचे पैसे घेतात, ज्याच्याकडे मटण खातात, ज्यांच्या ऐकून दंगाधोपा करतात, काय भविष्य राहील, कसा समाज टिकेल, कशा मायाबहिणीची आबरू टिकेल? असे नालायक माणसं आणि बाया जर समजा तुम्ही राजकारणामध्ये पुढे आणल्या, निवडून आणल्या, मला नाही वाटत की बुवा जे चाललं आहे ते बंद होईल असं. आणि मला असं म्हणायचं की पोलिसांनी कोर्ट हे फक्त एक दोन आरोपींना पकडून शिक्षा देणं एवढं पुरतं करतात, पण त्याच्याने समाज काही बदलत नाही. समाज बदलण्यासाठी तुम्हाला तुमची मानसिकता बदलणं खूप आवश्यक आहे की आपण कोणाला प्रमुख मानतो, कोणाला नगरसेवक बनवतो, कोणाला आमदार बनवतो, कोणाला मंत्री बनवतो, याचा पण तुम्हाला विचार केला पाहिजे. पण आज बरेचसे मंत्री इतके नालायक आहेत की असं वाटतं की यांना गोळ्या घातल्या पाहिजे हरामखोरांना. असे अनेक नालायक आमदार आहेत की असं वाटतं की झालं यांना गोळ्या घातल्या पाहिजे, कारण यांच्यामुळेच आमचं गाव बिघडलं, यांच्याच आमचा तालुका बिघडला, यांच्यामुळे आमचा जिल्हा बिघडला. हे पण लक्षात घेतलं पाहिजे. आता गावगाड्यामध्ये सगळेच काही तरुण माणसं नाहीत, काही पुरखे म्हातारे वयस्कर लोक बी आहेत, काही ज्ञानी ज्ञानी बी आहेत, काही सचील आहेत, काही प्रामाणिक आहेत. अशा लोकांनी तरी या दिशेने एक विचार केला पाहिजे की आम्ही अशा नालायक लोकांना आमदार निवडून देऊ नये.